आता बोल, हाय हाय बोल. तर आम्ही चाललोय. तुम्ही विचार करत असाल आज खालून व्हिडिओ शूट करते. तर आम्ही चाललोय गणिष्काच्या आत्याकडे.
नको का ग?
आणि त्या गेल्यात बाहेर. चावी आमच्याकडे आहेत. तर आम्ही पोचलो तोपर्यंत त्या जर नाही आल्या तर आम्ही आतमध्ये जाऊ आणि त्यांना माहिती नाही आहे आम्ही येतोय.
माझ्याकडे चावी नाही. चावी नाही.
मग तुमच्याकडे चावी होती.
तुझ्याकडे आहे. तुझ्याकडे होती.
द्या मग चावी. त्याच्या बसले वाय मी बसले कशा? चला. ही कशा बसलीये? चला ना. नाही, चला. कनिष्का, कुठे आले आपण? चला चला. आता आतू नाही.
हा?
नाही येत.
नाही, मग तेच तर बोलत नाही.
सरप्राईज. आतूच्या घरी आलोय, आतूच नाहीये.
आता हाली आहे, हाली.
खाली नाही गेली आतू, बाहेर गेली.
बघ तू कुठे आहे?
इथे नाही आतू. आतू जीवला गेली आहे. येणार आतू. चल, आतू येणार, एक तास लागेल अजून.
मग कुठे?
नाहीये तर काय बघू दे. बघ.
मला दिसते.
व्हिडिओ कॉल करतायत. तसंच खायचं ते, असं चाव. मग राहू दे.
मला खायचे.
तू काय करतेस आत्तीच्या घरी?
आतू आहे.
मी नाही येत, तू माझ्या घरी आलीस ना.
कोण घेऊन आलं तुला?
बाबाई.
ओ पापा आई. आता कुठे आहे मग बाबा कुठे आहे? बाबाला सुट्टी आहेस?
स्पेशल सुट्टी फॉर ताई.
अहो, चल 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 झुटे.
विचार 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 विचार.
हा.
भगवान, तुम लोग मेरे घर में आके कब्जा करके बैठे, मैं घर साफ करके आई हूँ.
हा, असं असं.
येऊ का? हे त्यांचा गेम चालू आहे, दगडांचा गेम.
दगडांना काय म्हणतात त्याला?
पाच दगड्या.
थांब थांब थांब. अरे तसं नाही. हे बघ, मी करणार तसं करायचंय. थांब परत.
थांब गणेशा, don't touch.
दोन त्याच्या दगड दगा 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 दगा. झाल्या पाच. हा, आता दोन, आता दोन दोन ना.
आता गणेशकाला द्या एक एक खेळ बघू.
आता गणेश तू करा. धर. हा, टाक खाली. तसं कोण टाकतं ग? तसं नाही टाकायचं. इकडे इकडे इकडे. तसं नाही टाकायचं, तसं नाही टाकायचं. अहो, असं टाकायचं, असं असं टाकायचं. हा. पकड. हम्म. हम्म. हा, टाक. हा, आता एक हे हे हातात घे. हा, आता एवढं. ठीक आहे. म्याव म्याव, ये ना इकडे. हम्म. हम्म. आता उडव. हा, तेव्हा अशी उडवायची बघ. हा, हा. अशी उडवायची, अशी पकडायची, अशी उडवायची, अशी पकडायची. ठीक आहे.
ओके.
ओके. हम्म.
तुम्हाला तू.
हम्म.
असं उडव.
अशी उडव, अशी पकड, अशी उडव, अशी पकड. बंद कर. हा. नाही रे. तुला येईल 10-15 मिनिटात येईल. बातू का ना.
कुठे गेला? सांग कोणते कोणते कलर आहेत? व्हाईट जा घे ना व्हाईट.
कशी?
हम्म.
White.
हां.
Yellow.
हां.
Orange.
हां.
Pink.
हां.
Red.
Blue.
Blue.
हां.
Blue.
हां.
Red.
Green.
Green.
Very good.
आणि
किती आहेत काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
नीट नीट, स्लो स्लो.
10. नीट करते.
हां, वन.
थांब, तू बोल हा.
नाही, तू काउंट कर, मी कशाला बोलू?
1, 2, 3, 4, 5, 5, 4, 6.
किती आहेत? 6. ओके, या आता.
थांब आता बटन.
गणिष्काची आत्या आली आणि गणिष्काला प्ले.
गणिष्का नाही आहे. नाहीये गणिष्का.
नाहीये. मी नाहीये.
नाही, गणिष्का नाहीये.
मम्मी, मी जाऊ मी?
हा, जा जा.
Okay, bye.
Bye bye.
अरे, येते ना वरती. आवाज नको देऊस आणि पाय दिसतात.
आलीस मध्ये? ये.
आलीच होत.
माझ्या घरात कोण आलंय? कोणतरी लपून बसलंय.
येडी ग येडी.
तुला सांगितलेलं आतूला शोधू दे ना तुला, तू कशाला बाहेर आली?
काय?
चॉकी खाल्ली.
चौकी खाल्ली.
अजून काय खाल्लंस?
तू माझ्या घरी काय करतेस?
खाऊ खायला आली.
खाऊ खायला आली आहे? नाहीये माझ्याकडे खाऊ. हा, I love you, I love you. चल, काय पाहिजे?
Cheese ball.
तू काय करते माझ्या घरी?
हाँ हाँ गणिष्का, काय ये देखो मेरे इतना अच्छे से मैंने अपने घर वहां पे मंगेश घाटगे ने वहां पे आके शर्ट और अपना पैंट लटका दिया है.
आणि मला म्हणजे तू पण लटकवलं.
मग कुठे अडकवू सांग?
बाबा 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 बाबा.
कुठे अडकवू सांग? हा,
बाथरूम में जगह थी मेरे भाई.
असं दे आधी तरी.
काय गणेश का?
Bread pudding.
You got to know? Yes, what is it? Okay, this is veg and chicken. I don't know which one is veg and which one is chicken. This is called hot dog. What is it? You have to say hot dog.
गरम कुत्रा. What is that?
Sandwich.
Sandwich खाल्ला का नाही? अजून सँडविच खायचं आहे. त्याच्यामध्ये चिकन कुठला माहित नाही मला. मला वाटतं हा व्हेज आहे.
मला वाटतं हा चिकन आहे.
दीपालीला पण भरपूर आवडतो.
ते आपण व्हेज खाल्लेलं हा का?
हा, हा व्हेज आहे.
हे बघू, हे सँडविच बघू गणेश का.
हे कितीला?
अगं हे दाबू नकोस, यातलं निघालं चिकन बाहेर.
हे कुठलं आहे? व्हेज आहे.
अगं व्हेज व्हेज ते चिकनचं खाते, व्हेज खाते ना. कशा मग?
तू व्हेज खाणार आहे का? तू चिकन नाही खाणार आहे?
मला नाही आवडत चिकन. तू हे खाणार आहेस?
तो चिकन नाही आवडत, चिकन बिर्याणी खाते.
अरे मला हे सगळं ब्रेड आणि सँडविच मध्ये नाही आवडत.
जुला.
जुला का काय बोलायचं तुला नक्की?
जुला बोललीस ना? हा.
प्यारा प्यारा झुला.
प्यारा प्यारा धुला.
प्यारा प्यारा झुला. चहा टाइम.
होय.
हो, कसं असतं पॅकेट नाव बघू.
अरे ब्लिंकिट आहे का? ब्लिंकिट.
मेरी क्रिसमस.
मेरी क्रिसमस नाही, ब्लिंकिट आहे.
खाली बघा ना.
अरे तुला
खाली वाचतो मी, खालचं वाचलं मी.
मग दिवाळीला मी हॅपी दिवाळी येतं.
अरे ते मला माहिती आहे कशाने ऑर्डर केलं हे तुम्ही.
स्ट्रॉबेरी कशी आली? स्ट्रॉबेरी नाही मागवली.
अरे स्ट्रॉबेरी पण आली.
ती दुसरी स्ट्रॉबेरी.
अरे, गणपती मध्ये आहे.
त्याने ते हे मागवलेलं ना?
हा.
ब्लॅकबेरी.
हा.
झालं?
संपलं.
दूध आहे ते.
दूध आहे.
गणेशका, दूध फ्रीज मध्ये ठेवून देता. गणेशका, दूध फ्रीज. थोडीशी ग्रेप्स गणेशकासाठी ग्रेप्स.
हा, ते लाईटिंग चेंज ते दोन लाईटी अडकल, ट्यूबलाईट काढायची तिथली.
गणेशका, चाललोय ना फिरायला?
कसं आहे लाईट बघ, माझा फेस मला काळा का वाटतं गं?